गुरुवार 12 जून रोजी दुपारी 1 वाजून 18 मिनिटांनी गुजरातच्या अहमदाबाद विमानतळावरून लंडनला निघालेले विमान टेकऑफनंतर काही मिनिटातच जवळच्या मेडिकल कॉलेजवर कोसळले. या भीषण अपघातात 265 नागरिकांचा मृत्यू झाला. त्यामुळे देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. तर दुसरीकडे मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ शेजारच्या परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आता पसरलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे जगातील व्यस्त विमानतळापैकी एक आहे. या विमानतळावरून दर 65 सेकंदाला एका विमानाचं उड्डाण किंवा लँडिंग होत आहे. त्यामुळे विमानतळ लगत राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात स्थानिक नागरिकांशी आम्ही संवाद साधला आहे.
अहमदाबादची जी घटना झाली खूपच दुर्दैवी आहे. आता ती दुर्दैवी घटना बघता सगळ्यांनी न्यूजवर पाहिलेलं आहे, जिथे ही ते जी राहणार आहेत संदेशनगर क्रांतीनगर, जी लोकं त्या दुर्दैवी घटनामुळे रात्री झोपत नाही आहे. प्रत्येक विमानाचा जो आवाज येतो कर्कश, त्या आवाजाने असं वाटतं की हे विमान तर आपल्यावरती नाही पडत आहे, हा त्यांच्या मनामध्ये ही भीती राहिलेली आहे.
भावपूर्ण श्रद्धांजली द्या.
तर ती लोकांचा हा विचार चालला आहे, त्या त्या दिवसापासून हे आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीकडे येऊन विचारतात आहे की बाबा हे आमचं स्थलांतरित कधी होणार? गेली 15 ते 20 वर्ष झाले की स्थलांतर स्थलांतर होणार, फक्त 100 100 प्रत्येक निवडणुकीच्या अगोदर प्रत्येक नेता 100 चाव्या देत, 100 लोकांना चाव्या देतो आणि स्थलांतरित करतो. इथे राहणारा नगरसेवक, इथे राहणारा आमदार, ज्यांनी इथे सगळे आपापल्या चांगल्या आयुष्यामध्ये बंगल्यामध्ये राहतात, फक्त त्यांचे वोटर्स आहेत ते बिचारे गरीब अशा दुःखामध्ये राहतात. त्यांचा विचार कधी करणार? त्यांच्या विचारासाठी सरकारने विचार करायला पाहिजे लवकरात लवकर. म्हणजे पावसाळा आहे किंवा निवडणूक याचा विचार न करता, याचा कालावधी वाट न बघता पावसाळा असेल त्यांना त्वरित लवकर लवकर त्यांना स्थलांतरित करावं.
तुम्ही या ठिकाणी राहतात, जो अपघात झाला त्याच्यानंतर भीतीचं वातावरण या परिसरामध्ये पसरलेलं आहे. काय एकूणच सांगाल, काय तुमचं?
पहिले तर अहमदाबादच्या सर्व जे हादसा झाला त्या सर्व मृत्यू झालेल्या लोकांचं भावपूर्ण श्रद्धांजली. आणि इथं ज्या हादसा झाला, इथंही पण हादसा होण्यासारखा आहे भविष्यामध्ये. कधी पण इथून प्लेन जातं, झोपडपट्टीवरनं वरून जातं, झोपडपट्टीच्या वरून जातं, त्यामुळे इथे कधीही हादसा होण्या, प्लेन जर बिघाड झाला प्लेनमध्ये काय, तर या झोपडपट्टीवर कधीही प्लेन पडण्याची शक्यता आहे, 100% आहे, त्यात कुठलाही संशय नाही.
समोरच बघा.
पण एक बरेच वर्षापासून इथे शिफ्टिंगचं एअरपोर्टचा SRA shifting चालू आहे, पण ते आज दरवर्षी फक्त 50 100 50 100 अशाच लोकांना शिफ्टिंग दिलं झालं गेल्या 3-4 वर्षापासून. तर ही आमदारकी टिकवून ठेवण्यासाठी किंवा लाचारी, मताची लाचारी करण्यासाठी हे सगळा प्रकार चालू आहे. तेव्हा लवकरात लवकर शासनाला आमची विनंती आहे, जेवढ्या लवकर या झोपडपट्टीवासियांना शिफ्टिंग करून देता येईल तेवढ्या लवकर द्या, हीच विनंती शासनाकडे.
एकूण किती इथं झोपडपट्टी धारक आहेत, एकूण काय एक अंदाज?
आता होते कमीत कमी 5-10 हजार होत्या झोपडपट्ट्या टोटल मिळून काहीतरी तिकडे क्रांतीनगरला 2,500, इकडे 2,500, 5-1 हजार रुपये झोपडपट्ट्या होत्या. त्यातल्या आता कमीत कमी 500 झोपडपट्ट्याच फक्त शिफ्टिंग झालेल्या आहेत, बाकी अजून तशाच आहेत, अजून शिफ्टिंग होणं बाकी आहे भरपूर. तर ते लवकरात लवकर प्रशासनाने करावं, हा हादसा होण्याची वाट बघू नये प्रशासनाने, एवढीच प्रशासनाला विनंती.
प्रथम तर जे अहमदाबादमध्ये झाले त्यांना सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली. इथे जे आता तुम्ही मागे कॅमेऱ्यामध्ये बघत असाल, बघा कॅमेऱ्यामध्ये दाखवा किती मोठी झोपडपट्टी आहे आणि त्याच्या बाजूला लागूनच तो रनवे आहे.
समोरच बघा.
आणि सर्वात महत्त्वाचं इथे असं आहे की रनवे तर आहे, पण अजूनही काही लोकांना हे माहिती नाही की इथे एक सर्वात मोठी म्हणजे भारतातली एक प्रसिद्ध नदी आहे जी सिटीमधनं वाहते, तिचं नाव आहे मिठी नदी आणि त्या मिठी नदीच्या वरती रनवे आहे. हे अजूनही कुर्लाकरवासियांना माहिती नसेल किंवा भारत माहीत नसेल. आणि ती नदी जेव्हा पावसाळ्यामध्ये भरते तेव्हा त्या इथल्या लोकांच्या घरामध्ये पाणी जाते आणि म्हणजे ह्यांच्यावरती दोन प्रकारे संकट आहे. आणि तुम्ही बघत असाल की आता थोड्याच वेळा इथून एक विमान येईल आणि ते विमान ह्या झोपडपट्टीच्या वरून जातं आहे. आणि इथे ही जी झोपडपट्टी असल्याकारणाने काय होतं आहे, इथे जी कचरपट्टी आहे त्या कचरपट्टी असल्याकारणाने काही पक्षी इथे येतात आणि ते पक्षी जर विमानाच्या पंख्याच्या आतमध्ये जर गेले तर बिघाडून ते विमान डायरेक्ट खाली पडू शकतं आणि खूप अहमदाबादसारखा खूप मोठा स्फोट होऊ शकतो ह्याच्यामध्ये. अशी डबल ह्या बिचारे जे इथे राहत आहेत तर त्यांना किती वर्ष आले आम्ही बघतोय की किती पक्षाचे लोकं येतात आणि त्यांना चाव्या देण्याचं आश्वासन करतात, पण चाव्या काय दिल्या जात नाही.
काय काय तुमची नागरिक
एक 20-25 लोकांना चाव्या देतात आणि इथे त्यांच्या असं नाही की घरं नाही आहेत त्यांची आधी, इथे घरं बांधून तयार आहेत. HDL म्हणून जे हे संकुल आहे एवढं मोठं, तिथे घरं बांधून त्यांची तयार आहे, पण का देत नाही सरकार, का देत नाही ह्याचं गणित आम्हाला. तर सरकारला विनंती आहे, आम्हाला सरकारला विरोध नाही की सरकारला विनंती आहे, आमचेच रहिवासी आहेत काही लोकं, आम्ही इथेच आजूबाजूला राहतो, तर लवकरात लवकर त्या बिचाऱ्या लोकांना तिथे शिफ्ट करावं आणि असा हादसा होण्याच्या अगोदर हे सर्व सरकारनी त्याच्यामध्ये लक्ष घ्यावं. धन्यवाद.
इथे स्थानिक नागरिक आहात तुम्ही. जसं अहमदाबादमध्ये घटना घडली, ते विमान थेट एका मेडिकल कॉलेजवरती पडलं, तसंच हा संदेशनगर मुंबई एअरपोर्टच्या लगतचा भाग आहे, स्थानिक झोपडपट्टी इथला भाग आहे, तुम्ही या ठिकाणी राहतात, कसं बघताय इकडे काय?
कसं आहे, सर्वप्रथम तर मला अभिमान वाटतो की छत्रपती शिवाजी महाराज हे जे विमानतळ आहे हे जगातील एकमेव असं विमानतळ आहे जे फार बिझी असं विमानतळ आहे. पण दुर्दैव असं की एकंदरीत पाहिलं तर हा स्लमचा पट्टा पाहिला आजूबाजूचा तर फार वाईट वाटतं की आज मुंबई संपूर्ण भारताची आर्थिक राजधानी असताना देखील मुंबईच्या जिथून मेन दळणवळण होतं तिथेच ही परिस्थिती आहे. तर मी शासनाला विनंती करीन की लवकरात लवकर आम्हा झोपडपट्टीवासियांचं किंवा इथले सर्व जे जवळपासचे ह्या पट्ट्यात आहेत त्यांचं लवकरात लवकर स्थलांतर करून त्यांचं जीवन पुन्हा त्यांच्या जीवाला उंच भरारी मिळू दे, हीच विनंती शासनाला. धन्यवाद.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.